So hello guys,
Welcome back to our channel. मग दिवाळीची सुट्ट्या कशा गेल्या तुमच्या?
आम्ही तर खूप मजा केली.
हो, खूप मज्जा केली. आजी आजोबांच्या घरी गेलो, सगळ्या भावा बहिणींसोबत खेळलो
खूप सगळी मिठाई खाल्ली.
आणि खूप सगळे फटाके पण फोडले. हा, पण खूप मोठ्या आवाजावाले नाही हा. तर आपली दिवाळी सिरीज तुम्हाला कशी वाटली?
कमेंट करून नक्की सांगा.
दिवाळी सिरीजच्या आधी आपण नवग्रहांची गोष्ट बघत होतो, तर त्यापैकी चंद्र याच्या आपण आज गोष्टी बघू.
समुद्र मंथनातून देवी लक्ष्मी झाली होती, ते चंद्र सुद्धा मंथनातून बाहेर पडला. त्यामुळे ते दोघे भाऊ मानले जातात. लक्ष्मी माता या सगळ्यांची माता आहे, तसेच चंद्र या सगळ्यांचा चांद मामा आहे. समजलं तुम्हाला चंद्राला चांद मामा का बोलतो?
चंद्राची अजून एक प्रमुख कथा मी सांगतो. तर या गोष्टीचं नाव आहे प्रजापतीचा श्राप आणि चंद्राच्या कला. पौराणिक कथेनुसार चंद्राचा विवाह प्रजापती दक्षाचा सत्तावीस कन्यांशी झाला होता, ज्यांना आपण सत्तावीस नक्षत्रे म्हणून ओळखतो. या सर्व पत्नींमध्ये चंद्राचे रोहिणी या पत्नीवर सर्वात जास्त प्रेम होते. चंद्र फक्त रोहिणी सोबतच जास्त वेळ घालवत असे आणि इतर पत्नींकडे दुर्लक्ष करत असे. त्यामुळे त्या सव्वीस नक्षत्रांना खूप दुःख झाले. त्यांनी आपल्या वडिलांकडे म्हणजे प्रजापती दक्षाकडे चंद्राची तक्रार केली. कन्यांचे दुःख पाहून प्रजापती दक्ष क्रोधित झाले. त्यांनी चंद्राला क्षयरोग म्हणजे कमी होणे होण्याचा श्राप दिला. या श्रापामुळे चंद्र दिवसेंदिवस क्षीण होऊ लागला आणि त्याची शक्ती व तेज कमी होऊ लागले. कृष्ण पक्षात पूर्णपणे लहान होत जाऊन अमावस्येला अदृश्य होतो. हे त्याच श्रापाचे प्रतीक मानले जातात. चंद्राची अशी अवस्था पाहून देव आणि रोहिणी यांनी दक्षाची प्रार्थना केली. दक्षांना दया आली आणि त्यांनी चंद्राला श्रापातून पूर्णपणे मुक्त ना करता उपशाप दिला. उपशापानुसार चंद्र एका पक्षात म्हणजेच कृष्ण पक्षात क्षीण होत जाईल, दुसऱ्या पक्षात म्हणजेच शुक्ल पक्षात पुन्हा वाढत जाईल, त्याचे तेज परत मिळवेल. याच कारणामुळे चंद्राचे कला रोज बदलतात.
तर चंद्राची कथा मी सांगते. की बाप्पा चंद्र जी कथा. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांनी आवडते मोदक लाडू खूप खाल्ले. टम्म भरल्यामुळे ते शरीर तर लंबोदर दिसत होते. देवांचे आणि भक्तांचे कार स्वीकारून आपल्या मूषक वाहनावर स्वार होत होते. कैलास पर्वताकडे जात होते. काळोख होता. गणपती बाप्पाचे पोट भरल्यामुळे चालताना सांभाळणे, तोल सांभाळणे झाले होते. अचानक मूषक एका दगडाला चढला. ते बाप्पांचा तोल गेला आणि ते खाली पडले. त्यांच्या जवळची आणि लाडपांची शिदोरी विखुरली. ते थोडे कपडे खराब झाले. ते स्वतः उठून सर्व मोदक गोळा करले. त्याला वाटलं कोणी पाहिले नसेल. आकाशात देवानी हा प्रकार केला. गणपतीच्या कडे होऊन गेले हसून नाही, त्याने हसू लागला. उपहासात मग हसले गणपतीला अजिबात आवडले नाही. चंद्राला आपले रूपाचा सौंदर्याचा आहे आणि जाणले. त्याच्या भरात गणपती बाप्पांनी चंद्राला शाप दिला. हे चंद्रा, तुझ्या सौंदर्याचा गर्व आहे, रूपाचा हास केलास देतो पासून आणि तुला भाद्रपद महिन्याच्या तिला पाहिल काळ लागेल, याचे माझ्यात मान होईल. ऐकून त्याचे गर्व उतरला, थरथरू लागला. गणपतीला म्हणाला, मोठी चूक झाली, तेव्हा कृपया माफ करा. कुटुंब कठोर आहे, कारण जर पाहणार नाही सौंदर्य काय कामाचे. त्या तापाची भावना पाहून दया आली. ते म्हणाले, माझा श्राप पूर्णपणे परत नाही, मी तुला शाप देतो. वर्षातून एकदा जे भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीलाच, जे गणेश चतुर्थीला लागू होईल. वर्षाच्या इतर ती न्याय तिला तर तुझे दर्शन घेऊनच सोडतील. तर या कथेमुळे रात्री श्रीचंद्र पाहणे मानले जाते. चंद्र पाहिल्यास आरोप लागतो अशी मान्यता आहे.
पौराणिक कथेनुसार एकदा भगवान श्रीकृष्णांनी याच दिवशी चुकून चंद्र पाहिला होता, त्यामुळे त्यांच्यावर स्यमंतक मणी चोरल्याचा खोटा आरोप लागला होता. या होत्या आजच्या कथा.
कथा कशा वाटल्या करून नक्की सांगा
आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.
चॅनलला शेअर Bye bye.
bye Bye.
भेटूया
व्हिडिओमध्ये छान छान गोष्टी घेऊन.
तर बाय बाय.
बाय.